गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या डॉ.राहुल आवाडे युवा शक्तीच्या मानाच्या दहीहंडी स्पर्धेत अजिंक्यतारा तरुण मंडळ शिरोळ संघाने बाजी मारली. तब्बल 6 थर लावून दहीहंडी फोडली आणि 3,11,000 रुपयांच्या बक्षिसावर आपलं नाव कोरलं. डॉ.राहुल आवाडे युवा शक्तीच्या वतीने सायंकाळी यशोलक्ष्मी सांस्कृतिक भवन लगतच्या मोकळ्या मैदानात दहीहंडी उत्सवाला माहोल सुरू झाला. दहीहंडी फोडण्यासाठी शिरोळ येथील 3 गोविंदा पथके सहभागी झाली होती. सुरुवातीला चिठ्ठ्या टाकल्यानंतर तिन्ही संघ 50 फुटावर सलामीसाठी सज्ज झाले. पहिल्यांदा सलामीलाच अजिंक्यतारा तरुण मंडळाने 6 थर लावले. त्यानंतर गोडीविहीर SP group आणि हनुमान तालीम मंडळाने प्रत्येकी 5 थर लावले. दरम्यान उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीकृष्ण प्रतिमेचं पूजन आणि छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. यावेळी आमदार प्रकाश आवाडे, डॉ.राहुल आवाडे, जनता बँकेचे चेअरमन स्वप्नील आवाडे, सौ मौसमी आवाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यानंतर आमदार आवाडे यांच्या हस्ते चिठ्ठ्या टाकून पहिल्या फेरीला सुरुवात झाली. मात्र अनुक्रमे अजिंक्यतारा, गोडीविहीर, हनुमान तालीम मंडळाची 5व्या थरापर्यंत मजल मारत प्रयत्न अयशस्वी ठरले. त्यामुळे आयोजकांनी दुसऱ्या फेरीला 5 फूट, तिसऱ्या फेरीत 3 फुटांनी दहीहंडी खाली घेऊनही तिन्ही संघ दहीहंडी फोडण्यापासून दूर राहिले. हनुमान तालीम मंडळाने 6 मनोरे रचत जिंकण्याची उमेद जागी केली. चौथ्या फेरीत दहीहंडी 35 फुटांवर घेत 2 फूट खाली घेण्याचा निर्णय घेतला. पहिली संधी मिळालेल्या गोडीविहीर संघाने 7 थर रचले आणि दहीहंडी फोडण्यासाठी बालगोविंदा उभा राहणार तोपर्यंत मनोरा कोसळला. त्यानंतर हनुमान तालीम मंडळाने 6 थर लावले, मात्र प्रयत्न अपुरे पडले. अखेरची संधी मिळालेल्या अजिंक्यतारा तरुण मंडळाने 6 थर लावले आणि बालगोविंदा विवेक कुंभार याने हंडीवर काठी मारून दहीहंडी उत्सवाच्या विजयावरती नाव कोरलं. विजेत्या संघास 3,11,000 रुपयांचा धनादेश उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. दहीहंडी उत्सवासाठी मैदान तरुणाईच्या गर्दीने भरून गेलं होतं. डॉल्बीच्या दणदणाटात आणि नेत्रदीपक प्रकाश झोतात तरुणाई थिरकत होती. हात उंचावत मोबाईल टॉर्च लावून दहीहंडीचा आनंद साजरा केला. तसेच अनेकांनी दहीहंडीसारखे मनोरे रचत जल्लोष केला.